हे निवडणूक अशोक चव्हाण साहेबांची निवडणूक नाही, हे निवडणूक प्रताप पाटील चिखलीकर आणि वसंतराव चव्हाण यांची निवडणूक आहे. हे सगळे जागा ते चव्हाण साहेबाचं निवडणूक नाही हे.
नमस्कार मंडळी, नांदेड सिटी न्यूजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही अर्धापूर तालुक्यामध्ये आलेलो आहोत आणि अर्धापूर तालुक्यामध्ये इथल्या लोकांना आम्ही प्रश्न विचारणार आहोत की कोण होणार खासदार. या एपिसोड 2मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आणि आपल्या व्हिडिओचे स्पॉन्सर आहेत डिलक्स फर्निचर आणि IIB career institute. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, या. काय वाटतं तुम्हाला की कोण होणार यंदाचे खासदार?
प्रताप पाटील चिखलीकर.
का बरं, कशामुळे?
मोदीमुळं.
आणि काय काय तुम्हाला काय सुधारणा व्हाव्याशा वाटतात अर्धापूर तालुक्यात?
अर्धापूर तालुक्यात भरपूर प्रमाणामध्ये सुधारणा झालेल्या आहेत. पंतप्रधान आवास योजना आलेली आहे, प्रत्येकाला घरे भेटलेली आहेत, पाण्याची व्यवस्था झालेली आहे, पूर्ण भरपूर व्यवस्था झालेली आहे तिथं.
ठीक आहे, धन्यवाद. अजून कोणाला बोलायचं? या. नमस्कार, तुमचं नाव?
हनुमंत राजे गोरे.
काय वाटतं तुम्हाला यंदाचे खासदार कोण होतील?
यंदाचे खासदार बदल होईल आणि वसंतराव चव्हाण होईल असं वाटतं. त्याच्यामागे बरीच कारणं आहेत. अशोक चव्हाण आणि त्यांचं कुटुंबीय BJPमध्ये जाऊन खरं पाहिलं तर BJPचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. आणि अशोकराव चव्हाण भलेही 60 वर्ष त्यांची नांदेडमध्ये सत्ता असेल, पण ते नेमकं कुठल्या कारणासाठी BJPमध्ये गेले हे फक्त इथं जमलेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी एवढंच उत्तर द्यावं की असं काही स्पेसिफिक कारण होतं का, की फार महत्त्वाचं कारण होतं की त्यांनी BJPत जावं, असं काही कारण नव्हतं. त्याच्यामागे एकच कारण होतं की त्यांनी जे काही त्यांच्या कार्यकाळात केलेले घोटाळे आहेत, घोटाळे करून कारखाने बुडून सहकारी संस्था बुडून हा माणूस आदर्श घोटाळा करून जेव्हा BJPत जातो, त्यांच्या वॉशिंग मशीनमध्ये डिटर्जंटमध्ये क्लीन होतो आणि परत जनतेपुढे येतो, हे लोकांना पचलेलं नाही आहे. त्यामुळं आज बघायला गेलं तर गावागावामध्ये जेव्हा अर्धापूर तालुका असो, त्यांचा खुद्द भोकर मतदारसंघ असो, खरं पाहिलं तर अशोक चव्हाण महाराष्ट्राच्या BJPच्या स्टार प्रचारकांच्या यादीत आहेत, पण आपण जर बघायला गेलं तर भोकर सोडून ते आजपर्यंत कुठे बाहेर निघालेले नाही आहेत. सिच्युएशन अशी आहे की ते गावात जिथं जातात तिथं त्यांना 200 पोलिसांचा ताफा घेऊन जावा लागतो. त्याच्यामागं कारणही तसंच आहे. अशोक चव्हाण खरं पाहिलं तर मराठवाड्याचे नेते मानले जातात आणि ते मराठा समाजाचे नेते आहेत. त्यातल्या त्यात मराठा आरक्षण समितीचे ते अध्यक्ष होते आणि ते अध्यक्ष असताना त्यांनी जे काही कामकाज केलेलं आहे, सुप्रीम कोर्टामध्ये जो काही स्टे भेटला मराठा आरक्षणाला तो त्यांच्याच काळात भेटला. आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे ती जी काही आरक्षण समितीमध्ये असताना सरकारने जी बाजू मांडायला पाहिजे होती, त्यांच्यावर जो विश्वास दाखवला होता त्या विश्वासाच्या बाबतीत त्यांनी तडा दिला आणि जो काही मराठा समाज आहे त्याला धोका दिला. आणि ज्या आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ज्या एकनाथ शिंदेनी मराठा समाजाला आरक्षणासाठी झुलवत ठेवलं, अख्खा मराठा समाज जरांगे पाटलांच्या मागे उभं राहिला आणि आज सगळे लोक मुंबईत गेले असता त्यांनी फक्त एक कागद दिला आणि कागदसुद्धा तो खोटा दिला. एवढं घडलेलं असताना, मराठा समाजाचा आक्रोश असताना खरं तर अशोक चव्हाणांनी जर मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जर राजीनामा दिला असता तर आज आम्ही त्यांना हिरो म्हणून आम्ही डोक्यावर घेतलं असतं. पण आज त्यांनी स्वार्थासाठी तिथं गेलेले, स्वतः जेलमध्ये जाऊ नये, आपल्याला सत्तेत बसता यावं, जेलमध्ये जायची वेळ येऊ नये म्हातारपणामध्ये, म्हणून ते BJPत गेलेले आहेत, मराठा आरक्षणासाठी गेलेले नाही आहेत. हा रोष आमचा आहे त्यांच्यावर आणि त्यामुळं आम्ही BJPलाही जुमानणार नाही. आणि आज अर्धापूर तालुका असो किंवा नांदेड जिल्हा असो, इथला जो काही मराठा समाज आहे त्याचा एकच रोष आहे, आम्हाला सरकारने फसवलं, ज्या सरकारने फसवलं त्या सरकारसोबत तुम्ही गेलात.
म्हणजे तुम्हीसुद्धा पूर्ण जनतेला फसवतात. त्यासोबतच या भागातले शेतीचे महत्त्वाचे प्रश्न आहेत. या भागामध्ये आजपर्यंत त्यांची सत्ता असून किंवा आता BJP सत्ता असून कुठलाही कृषीविषयक मोठा मोठा व्यवसाय नाही आहे, मोठा व्यवसाय नाही आहे इथे. इथं हे नसल्या व्यवसाय नसल्यामुळे शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत, उद्योगाचे असो, पीक विम्याचे असो किंवा जो काही भूमी अधिग्रहण कायदा आहे, त्या संदर्भात जो रोष आहे तो इथून आज मतपेटीतून व्यक्त होणार आहे आणि तो नक्कीच BJPच्या विरोधात आहे.
काही माणसाला चव्हाण साहेबाचा चेहरा पसंत नाही, वैयक्तिक विरोधावर चव्हाण साहेबाला विरोध करणारे लोक आहेत. मूळ मुद्दा हा पहिला इथला मूळ मुद्दा. अहो विकास विकास म्हणजे काय? विकास विकास म्हणजे तुमच्या आमच्या खिशात चार पैसे येणं म्हणजे विकास. प्रत्येक माणसाचं दरडोई उत्पन्न वाढणं म्हणजे विकास, बरोबर आहे. मग आज विसापूरचं पाणी आमच्या भागात आलं, आमच्या इथं केळी घेतात, ऊस घेतात, हळद घेतात, नगदी पैसे लोकांना यायलेत. ऊस जाईल थोडासा मागं पुढे होईल, पण हळदीचे केळीचे पैसे आलेत म्हणजे आमचा विकास झाला ना. रस्ते नाले हे चालू आहेत. अहो एका एका 10,000 लोकसंख्या गावामध्ये अडीच वर्षामध्ये अडीच अडीच कोटी रुपये अशोक चव्हाण साहेबांनी दिले. तुम्हाला उदाहरणं दाखवतो, मालेगाव, येळेगाव, लहान या तीन मोठ्या गावामध्ये अडीच अडीच कोटी रुपये अशोकराव चव्हाण साहेबांनी निधी दिला. छोट्या गावाला 40-40 लाख रुपये निधी दिला. विकासाचे कामं चालू आहेत. 100% 101% प्रताप पाटील चिखलीकर निवडून येणार आणि ते बी विकासाच्या भरोश्यावर येणार. अशोक चव्हाण साहेबावर या मतदारसंघाचा विश्वास आहे. आणि राहिला प्रश्न मराठा आरक्षणाचा, मराठा आरक्षणाला चव्हाण साहेबांनी कधीही विरोध केला नाही. मराठा आरक्षणाच्या बाजूने चव्हाण साहेब. राहिला सगळे सोयऱ्याचा प्रश्न, तो बी हे आचारसंहिता संपल्यानंतर चव्हाण साहेब काढतील. आमचे सर्व मराठा बांधवसुद्धा चव्हाण साहेबाच्या पाठीमागे ताकद उभे करतील, प्रताप पाटील चिखलीकर साहेबाच्या पाठीमागे ताकद उभे करतील आणि चव्हाण साहेबाचे हात बळकट करतील, असे मी या ठिकाणी सांगतो.
ओके, धन्यवाद. अजून तुम्हाला यंदाचे खासदार कोण होणार आहेत?
वसंतराव चव्हाण साहेब. ही जी पोटतिडकीनं मंडळी बोलती ना मॅडम, ही 2 महिन्यापूर्वी प्रताप पाटलाच्या विरोधात बोलत गेली आणि गेल्या इलेक्शनला प्रताप पाटलाच्या विरोधात होती. आता जी पोटतिडकीनं बोलणार आहेत तुमच्यासमोर, हे आव्हान BJPचं, हे उसने आहेत BJPतले, हे भाजपचे उसने आहेत, हे काँग्रेसी आहेत, हे मुळात काँग्रेसी आहेत. साहेब गेले म्हणून तिकडे गेले ते, हे काही नाही. आणि काँग्रेसच्या पक्षावर निवडून आले नगरसेवक आहेत तिथं, काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेले नगरसेवक सुद्धा आहेत तिथं. त्यांनी गद्दारी केली काँग्रेस पक्षाशी, निवडून आले काँग्रेसच्या पक्षावर, काँग्रेसची गद्दारी केलेली आहे त्यांनी. राहिला मराठा आरक्षणाचा प्रश्न, नांदेड जिल्ह्यामध्ये 8 लाख मराठा मतदान आहे, 4 लाख मुस्लिम मतदान आहे आणि 1,80,000 दलित मतदान आहे. या तिन्हीचंही मतदान काँग्रेसशिवाय जाणार नाही कुठं. 8 लाखापैकी मराठा मतदान बहुतांशी म्हणजे 80% मराठा मतदान हे काँग्रेसच्या बाजूने आहे. आणि आम्हाला फसवलं यांनी, जे गुलाल उधळायला लावला होता देवेंद्र फडणवीसनं अक्षरशः फसवलं मराठ्यांना, त्याचा रोष आहे मराठा समाजाचा. हे काही बोलले तरी काही नाही. मग मॅडम, हे पूर्वाश्रमीचे काँग्रेसी आहेत, 2 महिन्यापूर्वीचे काँग्रेसी आहेत. आज पोटतिडकीनं प्रताप पाटलाला जे बोलतायत, 2 महिन्याखाली शिव्या घालत गेले प्रताप पाटलाला, हे 2 महिन्याखाली शिव्या घालत गेले प्रताप पाटलाला. ह्यांनी 2 महिन्या गेल्या इलेक्शनला तर अक्षरशः प्रताप पाटलाच्या विरोधात होते.
यांनी बोलून दाखवा, यांनी यांच्या स्वतःचं बोलून दाखवा, इमानावर सांगा.
अशोक चव्हाण साहेब फक्त राम मंदिराला म्हणून आले.
तुम्ही काँग्रेस येवा, तुम्ही शांत बसा, तुम्ही बोला ना, तुम्ही आमच्या प्रश्नाची उत्तरं द्या. या या.
ठीक आहे, धन्यवाद सर, धन्यवाद.
राष्ट्रवादी थांबा, राष्ट्रवादी थांबा.
काय वाटतं तुम्हाला?
मॅडम, आदरणीय चिखलीकर साहेब लाखोच्या मतानं पहिल्यांदा तर निवडून येणार आहेत, कारण देशाचे नेते नरेंद्र मोदी भाई यांच्या नेतृत्वात एवढे विकास कामं चालू आहेत. आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब त्या विकासाच्या गंगेमध्ये या टाईमला इकडं भाजपमध्ये येऊन त्यांनीसुद्धा विकासाच्या प्रवाहात सोबत आहेत. त्याचबरोबर देशाचे नेते आदरणीय अजितदादा पवारसुद्धा आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्यासोबत असल्यामुळं प्रतापराव पाटील चिखलीकर हे लाखोच्या लीडनं निवडून येणार आहे या ठिकाणी मी सांगतो. आणि अजितदादा पवार साहेब हे ठामपणे त्यांच्यासोबत आहेत. पूर्ण नांदेड जिल्ह्यातील सर्व पब्लिक, सर्व नेते आदरणीय प्रतापरावजी चिखलीकर अशोकराव चव्हाण साहेबांच्यावर विश्वास ठेवून प्रतापराव चिखलीकर साहेबांसोबत आहेत, एवढं या ठिकाणी सांगतो आणि ते चांगल्या मताने निवडून येतील असा विश्वास देतो.
बरं, खूप जणांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांच्या समस्या सोडवल्या गेल्या नाहीये, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
बिलकुल मॅडम, कारखान्याचे प्रश्न असतील, कारखान्याच्या उसाला लास्टचा भाव एकदम चांगल्या पद्धतीने देण्यात आलेला आहे आणि सर्व या इलेक्शन लागण्याच्या अगोदर, आचारसंहितेच्या अगोदर कारखान्याचे सर्व पैसे हे अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या कारखान्याने शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केले असल्यामुळे आणि पीक विम्याचा प्रश्न असेल, सर्व प्रश्न या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातले बऱ्यापैकी मार्गी लागलेले आहेत आणि शेतकरी हे एकदम भाजपच्या काळात आणि राष्ट्रवादी या महायुतीच्या काळात तरी सुखी आहे या ठिकाणी सांगतो.
धन्यवाद, धन्यवाद. या, काय वाटतं कोण होईल खासदार?
यावेळेस प्रताप पाटील चिखलीकर हेच खासदार होतील आणि ही निवडणूक म्हणजे राष्ट्रीय प्रश्नावर निवडणूक लढवल्या जाते. जसं राम मंदिर असेल, 370 कलम असेल, समान नागरी कायदा असेल, हे मुद्दे समोर ठेवून लोक यावेळेस मतदान करतात. ह्यावेळेस आणि राष्ट्रीय पातळीवरचा विकास आणि भारताचं जगात असलेलं स्थान उंचावणं ह्यासाठी ही निवडणूक असते. राष्ट्रीय नेता निवडण्याची ही निवडणूक आहे त्या येणार. आणि या भागातला जर विकासाचा विचार केला तर प्रताप पाटलांनी आपला निधी तर कमी जास्त प्रमाणात दिला असेल, पण पिढ्यानपिढ्या अशोक चव्हाण फॅमिलीने या भागाचा विकासच विकास केलेला आहे.
अर्धापूर तालुक्यामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि इथल्या लोकांचा उत्साह भरपूर दिसतोय. अजून आपण काही लोकांना विचारूयात की काय त्यांचं मत आहे, कोण होणार आहे आपल्या लोकसभा 2024चे खासदार?
नांदेड लोकसभा 2024चे खासदार हे महाविकास आघाडीचे वसंतराव चव्हाण हेच होतील याचा आम्हाला 100% विश्वास आहे. आपण जर पाहिलं, आताच बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे की इथं विकास खूप झालेला आहे. माझं एक मत आहे की इंडस्ट्रीयल याच्यामध्ये काय विकास झाला? होती ती नांदेडची MIDC बंद पडलेली आहे.
महाराष्ट्राला नांदेडमधून 2-3 वेळेस मुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे. अशोकराव चव्हाण 2 वेळेस मुख्यमंत्री होते. त्यांच्या काळामध्ये MIDC बंद पडलेली आहे. बेरोजगारीचा प्रश्न आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांना हमीभावाचं जे म्हणतो आपण, हमीभाव शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, इथला शैक्षणिक दर्जा जर पाहिला आपण, इथं अर्धापूर तालुक्यामध्ये शैक्षणिक दर्जा नाही आहे. मोजके 2-3 गावामध्ये शाळा आहेत आणि आता एक इथे नवीन झालेली आहे. आज नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातल्या मुलाला जर उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर नांदेडला जावं लागते. हे शिक्षणाच्या बाबतीमध्ये ही व्यवस्था आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता यांनी म्हटलं की केळी त्याला महत्त्वाचं पीक आहे, तर केळीशी निगडीत कोणता प्रकल्प नांदेडमध्ये आत्तापर्यंत आलेला आहे? नांदेड जिल्ह्याचा जर विचार करायला गेलो तर नांदेड जिल्हा हा कधीही स्वयंपूर्ण आत्तापर्यंत झालेला नाही आहे आणि अशोकराव चव्हाण यांनी आत्तापर्यंत कधी नांदेड जिल्ह्याला स्वयंपूर्ण होऊ दिलेलं नाही आहे. फक्त एकच त्यांचं एक सुरू असते की शंकरराव चव्हाणांनी धरण बांधलं, त्याचं पाणी आलं, इकडं धरण बांधलं, त्या अरे ते पाणी आम्ही त्यांचे उपकार आहेत, त्यांनी धरण बांधलं, पाणी आलं, पण शेतकऱ्यांनी ते पाणी घेताना त्या शेतामध्ये मेहनत केली की नाही, त्या मेहनतीचं फळ आहे की नाही? अहो कारखान्यावर तुम्ही कर्ज करून ठेवलेलं आहे, कारखान्यावर तुम्हाला कर्जबाजारी कारखाना झालेला आहे. <coughs> हे सर्व असताना तुम्ही म्हणताय की आम्ही विकास केला, कुठे विकास केला आहे? नांदेड जिल्ह्यामध्ये, नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये विकास आजपर्यंत झालेलाच नाही आहे, झिरो विकास आहे. त्यामुळे यावेळी जनता आणि सर्वात महत्त्वाचा मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, या सर्व गोष्टीचा जर विचार केला तर यावेळी 100% महाविकास आघाडीचे वसंतराव चव्हाण हेच निवडून येतील. आणि नांदेड जिल्हा जो आहे हा पूर्वाश्रमी पहिलेपासून काँग्रेसला मानणारा एक विचार आहे, इथे विचारातील व्यक्ती. आणि आता हे जे ओव्हर कॉन्फिडन्स, आपकी बार 400 पार, अरे कसं 400 पार होणार आहेत? तुम्ही पहा तुमचे उमेदवार,
हर हर नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो.
अहो तुम्ही लोकांना भावनिक साथ न घालता
मोदी तुम आगे बढ़ो.
तुमच्या याच जयघोषाविषयी मी बोलतोय.
ओके ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
हे जयघोष आप या आता
भागावर शरदीय शंकरराव चव्हाण साहेबावर प्रेम करणारी जनता आहे. आम्ही सर्व कार्यकर्ते अशोकराव चव्हाण साहेबाचे आहोत. म्हणून आम्ही दलित माणसं सर्वजण नरेंद्र मोदीवर विश्वास ठेवून आणि चव्हाण साहेब त्याच्या मंत्रिमंडळात येणाऱ्या काळात मंत्री राहतील आणि या भागाचा विकास करतील या आशेनं आज आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चव्हाण साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून प्रतापराव पाटलाला निवडून देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
शेतकऱ्यांविषयी काय काय मत आहे तुझं?
मॅडम, मी यांना इतकं सांगू शकतो की आज ते न शायरचा शेर मला आठवण येते, तू इधर उधर की बात ना कर, ये बता के काफिला कहाँ लुटा, मुझे राहज़नों का गिला नहीं, तेरी राहबरी का सवाल है. हे निवडणूक अशोक चव्हाण साहेबांची निवडणूक नाही, हे निवडणूक प्रताप पाटील चिखलीकर आणि वसंतराव चव्हाण यांची निवडणूक आहे. हे सगळे जागा ते चव्हाण साहेबाचं निवडणूक नाही आहे. आणि आपण यांना इतकं सवाल आहे की मागच्या 5 वर्षात खासदार साहेबांनं काय केलं? बहुतेक गावात त्यांनी अगोदर चव्हाण साहेबाला पाडून त्यांना लोकांनी कौल दिलं होतं, पण त्यांनी या भागाचं काही प्रतिनिधित्व केलं नाही, संसदेमध्ये काही विषय केले नाही. आताचे जे चव्हाण साहेब आहे, वसंतराव साहेब, हे कोरी पार्टी आहे. आणि शेतकऱ्यांचा मुद्दा म्हणजे हे जे सन्मान निधी आहे की जे टॅक्सावर ज्याच्यावर खतावर GST नव्हती आणि त्यांनी हे सांगावं की आम्ही वडिलाचे 18,000 रुपये अगोदर खतावर GST नव्हती, नंतर 18% GST लावण्यात आलेली आहे. सामान्य शेतकरी, सर्व स्मार्ट शेतकरी जे आहे, अल्पभूधारक शेतकरी आहे, त्याला वर्षाला 1 लाखाचं खत लागते, त्यावर GST होते 18%, 18,000 रुपये आणि मोदी सरकारनं दिले त्याच्यावर 6,000 रुपये. तर त्यांनी सांगावं की आमच्या वडिलाचे 12,000 रुपये ते केव्हा देणार, ज्या टॅक्समार्फत त्यांनी वसूल केले. आणि जे गॅस 400ला होतं ते 1000 रुपयाला गेलेलं आहे. सर्वसामान्य जनता हे परेशान आहे आणि या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य जनता भाजपला आपली जागा दाखवून देईल.
कोण होणार खासदार?
यावेळेस आपल्या नांदेड लोकसभा मतदारसंघातून चिखलीकर साहेब हेच पुन्हा 2.5 लाख या समजा मताधिक्यानं निवडून येतील. कारण काय आहे, 2014च्या अगोदरचा भारत आणि 2014च्या नंतरचा भारत याचं थोडंसं आपण हे करायला पाहिजे, विश्लेषण करायला पाहिजे. 65 वर्षामध्ये जे काही काँग्रेसनं केलं नाही त्याच्यापेक्षा 10 पटीनं भारत, त्याच्यापेक्षा 10 पटीनं या आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी असा विकास केलेला आहे. आजची ही निवडणूक संपूर्ण आपल्या देशामध्ये विकासावर होते मॅडम. विकास महत्त्वाचा आहे.
तर तुमचं मत?
प्रतापराव पाटील चिखलीकर.
ओके, धन्यवाद. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव दीपक मगर आहे.
काय वाटतं तुम्हाला?
अर्धापूर आपलं नांदेड जिल्ह्यामध्ये यावेळेस थोडं 2 मिनटं शांत बसा. यावेळेस नांदेड जिल्ह्यामध्ये वेगळं चित्र आहे मॅडम. सर्वप्रथम तर मी तुम्हाला इथलं मतदान थोडं खाली घ्या माईक. सर्वप्रथम तर इथलं मतदान सांगतो थोडक्यात. 10 लाख हे OBC मतदार आहेत, 4 लाख हे SC मतदार आहेत, 3 लाख हे मुस्लिम मतदार आहेत आणि बाकीचे अजून ओपन असे इतर मिळून 19 लाख मतदान आहे. पण यावेळेस जे नांदेडचं तिकीट दिले बाळासाहेब आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरने यांनी हे OBC उमेदवाराला दिलेलं आहे. आणि सध्याच्या या महाराष्ट्राच्या राजकारणात तुम्ही बघितलं आपण सगळ्यांना की OBCवर कसा अन्याय झाला आहे. हे जे BJPचं सरकार आहे यानं काय केलेलं आहे, राजकीय आरक्षण OBCचं पूर्णपणे घातलेलं आहे आणि आता हे शिक्षणावर बी आलेत. आता तुम्हाला कालचं सांगतो, शिंदे सरकारचं RTA कायदा असते, RTA 25% हे असते आणि ते इंग्लिश स्कूलमधून असते. पण या सरकारने यावेळेस काय केलं, त्याच्या सगळ्या जिल्हा परिषदच्या शाळा टाकल्या, म्हणजे खाजगी शाळेमध्ये आमचे गरीब मुलाचे मुलं शिकूच नाही. आणि प्रॉपर अर्धापूरचं सांगतो, आता आमचे मित्र म्हणले तसे चव्हाण साहेब गेल्या दुसरी तिसरी लोकसभा आहे अर्धापूरमध्ये आपली कन्या शाळा 2 मजली बिल्डिंग बांधतो म्हणून दर भाषणात म्हणलेले आहेत. कोणाकडं तर त्याचं भाषण असेल तर ऐका. म्हणजे फक्त आमच्या मुलाला हे शिक्षण देत नाहीत, दरवेळेस वेगळ्या वेगळ्या पक्षाचे झेंडे देतात आणि याचं काम असंच चाललं आहे. यावेळेस 100% आपल्या नांदेड जिल्ह्यात बदल असेल. आणि मी सगळ्याला आवर्जून सांगतो की इथली जी आताची जी काँग्रेस आहे ही काँग्रेस फक्त मुसलमानाच्या दारापर्यंत जात आहे. माझं त्यांना आव्हान आहे की बा तुम्ही हिंदूच्या बी दारात या, बाकी दलिताच्या दारात जा, पण त्याचं काम तसं चालले नाही. फक्त ते मायनॉरिटी इस्लाम खतरे में आहे म्हणून मुसलमानाच्या घरी जाऊन काँग्रेस मतदान मागत आहे. आणि काँग्रेस हे अशोक चव्हाण यांच्या हाताखालीच काम करत आहे. वंचित बी टीम नसून अशोकराव चव्हाण ही काँग्रेसची ही दुसरी बी टीम आहे असं जाहीर आहे. आणि तुम्हाला मी सगळ्याला हे सांगतो, यावेळेस 100% बदल होईल आणि 5 वर्षाने बदल हे केलाच पाहिजे. इथल्या लोकांना माझं अजून एक विनंती आहे, यावेळेस चांगला आणि सर्वात मोठं मॅडम यावेळेस आता उमेदवाराची लिस्ट जाहीर झाली. एका उमेदवाराचं 7वी पास शिक्षण आहे आणि एका उमेदवाराचं 12वी पास आहे. श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब डबल ग्रॅज्युएट दिलेला माणूस काही की लोकसभेत काहीतरी आपले शब्द काहीतरी प्रश्न मांडले. इथं केळीच्या रोज 1000 गाड्या भरतात अर्धापूर तालुक्यात, पण इथं कुठेही पट्टी फाडायला एखादं त्याचं ऑफिस नाही की तिथं कोठं टॅक्स नाही त्याचा, गावात गाड्या उभ्या राहतात. म्हणजे केळीपासून अशा बऱ्याच काय होते, पण इथल्या प्रस्थापितांना ते आणायचंच नाही. इथल्या प्रस्थापितांना गरीब मुलाला शिकू द्यायचं नाही. सगळ्यात मोठं ते शिक्षणावर घाला घातलेला आमच्या शिंदे सरकारचा मी तर तुमच्या माध्यमातून निषेध करतो, कारण त्याने शिक्षणामध्ये कालच RTAची साईट सुरू झाली, त्याच्यात सगळ्या जिल्हा परिषदेच्या शाळा टाकल्यात, प्रायव्हेट एक बी शाळा नाही. असं बोलून मी माझं थांबतो आणि येणाऱ्या 26 तारखेला सगळ्यांना आवाहन करतो की ग्रॅज्युएट आपला शिकलेला उमेदवार आहे, सगळ्याला विनंती आहे कळकळीचा एक तरी प्रश्न आपला लोकसभेत ते 100% मांडतील असा माणसाला तुम्ही निवडून द्या. हा राहिला तुमचा जात प्रश्न हे बघू नका, ही विनंती करतो आणि थांबतो.
धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं यंदाचं सरकार कोण येईल मग?
सरकार तर 100% तर भाजप सेनेचं यायला पाहिजे. मी एक मॅडम थांबा घेऊ, मी मॅडम काय हे नाही कोणता काही समजा राजकीय याच्यातून बोलणार आलो काही नाही, एक शेतकरी म्हणून बोलायलो. शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून
शेतकऱ्यांसाठी सरकारने काही केलं की नाही भाजप सरकारने?
100% शेतकऱ्याच्या हिताचं सरकार आहे,
आणि आता यापुढेही करणार आहेत की नाही?
100% सरकार करेल. आणि सरकारला जर बहुमत समजा दिलं तर सरकार करेल ना, अर्धवट बहुमत दिलं जनतेनं तर सरकार काय करणार आहे काय? आणि त्यातल्या त्यात काय झालं बघा, शेतकरी सर्व लाभ घ्यायले तर आता PM किसान योजनेचा सर्व शेतकरी लाभ घ्यायले तर घेणं असं नाही, आपण 2000 आमचे दिले. अरे अगोदर कोण देत होतं तुम्हाला 2000? कोणी दारात उभे राहू देत होतं मॅडम? आणि अगोदर कोणाला बाकी आहे? तू इकडे ये, इथं उभं राह, ये इथं. हा थांबा थांबा एक मिनिट, हा थांब, तुला तू शेतकरी म्हणून सांग मला, हा कोणती योजना भेटली नाही ते सांग मला.
खतावर अगोदर GST नव्हती. खता एक मिनिट, एक मिनिट,
मॅडम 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 एक मिनिट, हा अगोदर 2000
एक मिनिट, एक मिनिट, एक ऐका, ऐका,
दोन
थांबा थांबा तुमचं.
2000 मॅडम, 2014च्या आधी गव्हर्नमेंट जे होते की नाही, तवाचे खताचे रेट बघा, तवाचे याचे बघा, असं काही हे झालं नाही. त्याचे खताचे भाव वाढले म्हणाले, काय का ना त्याच्या अगोदर बरं मालाचे भाव वाढले तर हे बी ध्यान ठेवा ना तुम्ही.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
हे बघा, हे बघा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आज हरभरा 6000 रुपये क्विंटल आहे. अहो या सोडून देतो हे.
दलित चेहरा सांगू द्या.
रांग लावून खत घेत होते, रांग लावून.
चला चल, एंड एंड एंड.
ए भाऊ थांब की माय.
आता जेव्हा बोलताना यांनी जे जय घोषणा केलेल्या आहेत, घोषणाबाजी केलेली आहे, आम्ही पण हिंदू आहोत, आमच्या मनामध्ये पण राम आहे, पण असे भावनिक बोलून किंवा असे जातीय हे करून त्यांनी मतं मागायची गरज नाही. हां, खरंच तुमच्यावर असेल ना तर विकासावर मतं मागा ना. जर तुम्ही विकास केला असता तर तुम्हाला पक्ष फोडून दुसरे आमदार आणून दुसरे खासदार पक्षात घेऊन आज जर तुम्ही पाहिले तर 85 म्हणजे 50%च्या वरीचे यांचे उमेदवार आहेत बाहेर दुसऱ्या पक्षातून आयात केलेले आहेत. तर खरंच तुम्ही विकास केला असता तर तुमच्यावर ही वेळ आली नसती, पक्ष फोडण्याची वेळ आलेली नसती. त्यामुळे माझं मत आहे की यावेळेस महाविकास आघाडीचे वसंतराव चव्हाणच नांदेड लोकसभा मतदारसंघातून विजयी होतील.
धन्यवाद. दिसतंय ना? नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, मी राजेश्वर शेटे.
काय सांगाल, कोण होतील खासदार?
खासदार प्रतापराव पाटील चिखलीकरच होतील आणि ते मोठ्या फरकानं होतील. आता राहिला प्रश्न, आता काही लोकांचं इथं आता म्हणलेत की बाबा कारखान्याचा कारखाना अशोकराव आपला आमच्या भागातला जो कारखाना आहे तर अशोकराव चव्हाणांनी सहकारामध्ये चालवलेला हा महाराष्ट्रातील, मला वाटते बाकीचे सगळे कारखाने प्रायव्हेट केले लोकांनी, पण अशोकरावांनी एकाचे दोन कारखाने केले आणि ते दोन्ही कारखाने चांगल्या पद्धतीने चालू आहेत. आणि त्याच्यामुळे आता आमच्या भागामध्ये शंकरराव आदरणीय कैलासवासी शंकरराव चव्हाणापासून त्यांचा वारसा घेऊन अशोकराव चव्हाण साहेबांनी या इथल्या मतदारसंघाचा, नांदेड जिल्ह्याचा, मराठवाड्याचा आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचा एक चांगला विकास केलेला आहे. आता राहिला काही लोकांना विरोधी बोलल्याशिवाय वेगवेगळ्या माध्यमातून येतात, कधी कोण्या संघटनेतून येतात, कधी कोण्या संघटनेतून येतात आणि साहेबांना विरोध करायचा, त्यांचं प्रतिमा मलिन करण्याचा. पण अशोकराव चव्हाण साहेब हा एक प्रामाणिक आणि जे बोलते ते करणारा नेता आहे आणि आम्ही त्यांच्या पूर्ण त्यांच्या पाठीशी आहोत. आणि राहिला प्रश्न मराठा आंदोलनाचा, मराठा आंदोलनाचा आड जे की जरांगे पाटलांनी सांगितले की बाबा आपल्याला कोणाशी काही म्हणायचं नाही, ज्यांना त्यांना कोणाला कुण्या गावात जाऊ द्या, कोणाला भाषण करू द्या, काय करायचं ते करू द्या, आपल्याला नाही, आणि तुम्हाला जे वाटते ते करा. तर हे न करता अशोकराव चव्हाण साहेबाची प्रतिमा मलिन करण्यासाठी काही ठिकाणी काही लोक जे त्या आंदोलनाच्या आडून साहेबांना विरोध करण्याच्या याच्यात आहेत, म्हणजे करीत आहेत आणि त्यांचे एक ते व्हॉट्सअपवर फिरून हे करीतात. आता काही लोक म्हणले की ते हे काँग्रेसी आहेत. हो, आम्ही होतोच काँग्रेसमध्ये आणि आम्हाला साहेब जिथे आम्ही तिथे, हा आमचा हे आहे. आणि आमचा पूर्ण साहेबावर आमचाच नाही तर इथल्या भागातल्या नांदेड जिल्ह्याच्या 80-90% लोकांचा विश्वास आदरणीय शंकरराव आपलं अशोकराव चव्हाण साहेबावर आहे आणि ते त्यांच्या पाठीशीच उभे राहतील सगळे. राहिला अजून काय, आता राहिला शाळेचा, तर शाळेचा जो विषय आहे तर शाळा साहेबांनी अर्धापूरच्या याच्यासाठी अर्धापूरच्या आता तुम्ही नांदेड हा शैक्षणिक मराठवाड्यातील शैक्षणिक हब झालेला आहे. नांदेडची इंडस्ट्रीज शैक्षणिकच्या याच्यावर चालली आहेत, हॉटेलवाले चालतात, घर लोकांचे भाडे वाढतात. आता नांदेडच्या मध्यभागात जर तुम्ही गेल्या तर 15-20 हजार रुपयाच्या खाली त्या भाडे नाहीत आणि पूर्ण महाराष्ट्रातून लोक येतात. तर हे शैक्षणिक दर्जा वाढवला कोणा, तर हे याच्यामध्ये मोठा योगदान आहे शारदा भवन संस्थेच्या माध्यमातून साहेबांनी त्याचा हे केला. अर्धापूरवासियांनासुद्धा इथे एक 2 वर्षापासून शाळा आणली आणि त्या लोकांना त्या गरीब लोकांना इथं शिक्षणाचा हे करून दिला.